बदलापुरातील सकल मराठा समाजाच्या वतीने संताप व्यक्त करत बदलापूर नगर परिषदेतील बांधकाम विभागाच्या दाराला नोटांचे तोरण बांधण्याचा प्रयत्न केला व बांधकाम विभागाच्या दालनात नकली नोटा फेकण्यात आल्या. यामागचे कारण असे की बदलापूर नगर परिषदमधील बांधकाम विभागाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या उभारणीमध्ये भ्रष्टाचार केल्याचा आरोप मराठा समाजाने केला आहे. त्यामुळे हा संपूर्ण राडा झाल्याचे पाहायला मिळाले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या निवेदनामध्ये लाखो रुपयाचा घोटाळा करून हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पण सोडत नाही. नाले खातात, गटार खातात, वाटर खातात, मीटर खातात, कचरा खातात, कचरा खातात. या नालायक बांधकाम अधिकाऱ्यांना घरी पाठवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. या हरामखोरांना मी किती दिवस झाले सांगतोय की सांभाळा सांभाळा, बदलापूर अख्खं नाल्यामध्ये जाते तरी हे हरामखोर झाले, पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये हरामखोरांनी कमिशन घेऊन 32-34
हे समस्त महाराष्ट्र दुर्दैव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी जो भ्रष्टाचार होतो त्याच्या बाबतीत माझ्यासारख्या माणसाला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागते. महाराजांचा पुतळा उभारत असताना निविदे प्रक्रियेमध्ये प्रचंड घोळ झालेला आहे. 67 लाखाचं टेंडर डावलून 97 लाख रुपयाच्या टेंडरला या लोकांनी परमिशन दिलेली आहे आणि सदर व्यक्ती जो आहे त्याला एकही पुतळा उभारण्याचा अनुभव नाही आहे. अशा माणसाला हे टेंडर देण्याची प्रक्रिया लोकांनी पूर्ण केलेली आहे. तर 67 लाख आणि वरती 97 लाख यामध्ये जो डिफरन्स आहे, हा जो पैसा आहे 32-34 लाख रुपये, हा कोणाच्या घशात गेलेला आहे हा माझा नव्हे, हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. अशा घाईघाईमध्ये अशा व्यक्तीला जर तुम्ही महाराजांचा पुतळा बसवायला जर देत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर शहरात जो प्रकार घडू नये ही माझी विनंती आहे. नाही घडला पाहिजे, पण घडलाच तर हे हरामखोर आणि लाचखोर अधिकारी त्याला कारणीभूत आहेत. यांच्या घशामध्ये हा पैसा गेलेला आहे तरी गेंड्याच्या कातडीचे अधिकारी मानत नाहीत. मी यांना गेल्या 8 दिवस झाले सांगतो, विनंती करतो, फोन करतो, पर्सनल भेटतो की साहेब हे टेंडर निष्पक्ष राबवा, पण पैसे खायची सवय झालेली आहे. अरे महाराजांना सोडा, महाराजांना तरी सोडा, महाराज विकायला लागलेत हे लोक. 67 लाखाचं टेंडर त्या माणसानं कितीतरी हे लावलेले आहेत, पुतळे लावले आहेत. मी म्हणतो चला त्याचा विषय सोडा, एक कमिटी नेमवा आणि त्या कमिटी नेमून महाराष्ट्रभर तुम्ही फिरा, कुठं कुठे चांगले पुतळे आहेत, शिल्पकार कुठे आहेत, त्या लोकांना बोलवा. पण नाही, सगळ्यात मोठी प्रक्रिया मित्रांनो अशी आहे की महाराजांचा पुतळा तुम्हाला 15 बाय 15 किंवा जे काही डेफिनेशन दिलेलं असेल तो लावायचा असेल तो पुतळा तयार व्हायला 1 वर्ष लागतोय आणि अति घाईघाईमध्ये हे पुतळा कधी लावणार आहेत हे सांगत नाही आहेत. अति घाईघाईमध्ये लावत असाल तर मालवणच्या धर्तीमध्ये बदलापूर सारखा प्रकार, बदलापूरमध्ये तो प्रकार घडला नाही पाहिजे, ही माझी कळकळीची विनंती आहे, ही माझी तळमळ आहे. बघा मी सांगतोय, त्या व्यक्तीने जर पुतळे लावले असतील ना, त्याच्यासुद्धा वर्क ऑर्डर घेण्यात याव्या आणि त्याचा अभ्यास करण्यात यावा आणि खरोखर त्या व्यक्तीनं पुतळा लावायचा, त्याच्याकडे जर परमिशन असेल, त्याच्याकडे जर वर्क ऑर्डर असेल, त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचा पुरावा असेल तर त्याचा पण विचार करण्यात यावा. आणि माझी व्यक्तिगत मागणी अशी आहे की आता सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे ना, तर फेर निविदा काढून पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं शिल्पकार लोक महाराष्ट्रात जे असतील त्यांना बोलवून एक चांगला शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांचा बसवण्यात यावा. जे काही लोक बसवतात त्यांचा मला अभिमानच आहे आणि गौरव आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यांच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये एक पूर्वेला आहे आणि पश्चिमेला होत आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये गैरव्यवहार होत असतील तर हा महाराज हे आमचं तुमचं सगळ्यांचं पहिलं आणि शेवटचं दैवत आहे. त्यामध्ये जर पैसे खात असतील तर म्हणावं तेवढं दुर्दैव या महाराष्ट्राचं आहे. मी काय म्हणतो, ज्या ज्या लोक इथे येतात महाराजांच्या पुतळ्याच्या अट्टहासासाठी त्या लोकांचा काय संबंध आहे हो?
कोणत्या पक्षातले?
भारतीय जनता पक्षामधले आहेत. मी राजकारण यामध्ये करत नाही, परंतु अट्टहास का असा की याच व्यक्तीकडनं तुम्ही टेंडर घ्या. त्यांना माझ्या भाषेत अनाजी पंतच बोलतोय, अनाजी पंतच बोलतोय. 350 वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं शल्य यांच्या मनामध्ये आहेच. ते शल्य कुठल्या ना कुठल्या भावनेतून ते प्रगट करत असतात. महाराजांच्या चेहऱ्यावरती खूण ठेवतात, कुठेतरी असा प्रसंग घडला पाहिजे अशा काही गोष्टी करतात. मला त्या गोष्टीकडेच जायचं नाही, परंतु महाराजांचा पुतळा जर बसवायचा असेल एक निष्पक्ष आणि चांगल्या शिल्पकारांना बदलापूरमध्ये बसवा, ही माझी कळकळीची विनंती आहे. जे लोक बसवतात त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो.